असं आहे, पहिली गोष्ट, मी एखादी गोष्ट बोललो, एखादं स्टेटमेंट केलं, एखादं भाष्य केलं तर केलं असेल तर ते भाष्य मी कधी मागे घेत नाही, मी त्याच्यावर कधी खुलासा करत नाही. दुसरी गोष्ट, जे भाष्य तुम्ही कधी केलं नाही त्याचाही मी कधी खुलासा करून मी नामानिराळा होण्याचा प्रयत्न करत नाही. मला आश्चर्य वाटतंय, काल आमचा एक खाजगी प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये मी जे खाजगी बोललंच पाहिजे, काही चुकीचं नाही आहे. जे चार भिंतीच्या आतमध्ये आपल्या पक्षाबद्दल, आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना किंवा पक्षाला अपेक्षित असलेली काही जबाबदारी आणि अपेक्षित अशा प्रकारचे काही निर्णय होणं अपेक्षित आहे. एक जबाबदार नेता म्हणून मला ते करावंच लागणार आहे. पण मला आश्चर्य वाटतंय की खाजगीमध्ये झालेल्या बैठकीचं त्या ठिकाणी क्लिप व्हायरल झाली आणि ही क्लिप मीडियापर्यंत गेली, याचा अर्थ जबाबदार पदाधिकारी जबाबदारीनं वागतात का याचा विचार करण्याची गरज आलेली आहे. आणि म्हणून मी म्हणालो, ती क्लिप व्हायरल करून आपण जबाबदार पदाधिकारी नाहीत हेच काही पदाधिकाऱ्यांनी सिद्ध. संजयराव राऊत हे आमचे सिनियर नेते आहेत, अरविंदराव सावंत हे पण सिनियर नेते आहेत, त्यांच्या भाष्यावर मी भाष्य करणार कदापि नाही. परंतु काही गोष्टी ह्या जाहीर मीडियासमोर बोलून मीडिया त्यातून मार्ग काढणार नाहीये, मीडिया हे प्रश्न सोडवणार नाहीये. हे प्रश्न चार भिंतीच्या आतमध्ये बसूनच सोडवावे लागतात असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यांच्या भाष्यावर माझं भाष्य नाही, त्यामुळं सगळे प्रश्न मीडियावर सोडवण्याकरता म्हणून जर जबाबदारी टाकली तर आमची जबाबदारी काय? आणि म्हणून आमचे प्रश्न आम्ही सोडवले पाहिजे. येता येता आता मी प्रवासातूनच आलोय, गावावरून निघालो आणि आता मी मंत्रालयात मीटिंग करता आलोय. येता येता मी ती क्लिप ऐकली, मी काय नेमकं भाष्य केलं हे मी क्लिप ऐकली, आपणही ती क्लिप ऐका. जिथे मी असं बोललोय की आपल्या पक्षाची काँग्रेस झाले, इथंच ती क्लिप कट केली गेलेली, इथंच ती क्लिप म्हणजे माझं भाष्य स्टॉप केलं गेलंय. त्याच्या पुढचा आणि मागचा रेफरन्स वाचा ना, ऐका ना. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंपासून काम केलेल्या शिवसैनिकांचं म्हणणं काय आहे, माझं म्हणणं काय आहे हे मी स्पष्टपणे मांडलं. आणि एकदा एखादं भाष्य मी केलं की माझे शब्द मी कधी मागे घेत नाही, काही मला तसं घेण्याचं काही कारणही वाटत नाही आणि माझी भूमिका रोखठोक असते. त्यामुळं मी फक्त पक्षाची काँग्रेस झाले इथं बोललोय आणि माझं पुढचं भाष्य का नाही दाखवलं जात, ते दाखवलं पाहिजे. परंतु त्याच्याही पेक्षा त्याच्याही मला फार काय मोठं महत्त्व वाटत नाही किंवा विशेष काय वाटत नाही. त्याच्याही पेक्षाही खाजगी बैठकीची क्लिप तुमच्यापर्यंत आली कशी? त्यामुळं मी म्हणत होतो ते खरं आहे. काय बोलले ते मी ऐकलं नाही, विनायक राऊत काय बोलले ते मी ऐकलं नाही. मी माझं मत मांडतोय, मी माझं मत मांडलेलं आहे. मी पक्षाची सुधारणा होण्याकरता, पक्षामध्ये काही बदल होण्याकरता, पक्षामध्ये काही चांगले निर्णय होण्याकरता संपूर्ण माझं भाषण जर ऐकलं तर त्यातून त्या भाषणाचं स्वागतच होईल आणि मीडियावर सुद्धा माझ्या भाषणाचं स्वागतच झालेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी पक्ष अडचणीत वगैरे असं म्हणण्याचं काही कारण नाही. जर पक्ष अडचणीत असेल तर तो बाहेर काढण्याकरता काही ठोस भूमिका घेतली पाहिजे ना, काही ठोस निर्णय घेतले पाहिजेत ना, काही धाडसानं काही निर्णय आपल्या अंगावर घेतले पाहिजेत ना, काही संकटांना सामोरं गेलं पाहिजे ना. ही माझी भूमिका आहे आणि म्हणून ती भूमिका मांडणं एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे, ती मी पार पाडली. धन्यवाद.